नर्मदे हर हर. अन्नपूर्णा प्रसन्न. माझ्या रुचिरा ह्या चॅनेलवर आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण तयार करतो आहोत ते खारं वांग. आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची वांगी यामध्ये दिसत आहेत. ही रेषांची जी जांभळटसर वांगी आहेत ती बाजारातून विकत आणलेली आहेत आणि ही जी हिरवी दिसत आहेत ती घरातली म्हणजे शेतातली वांगी आहेत. तर ती वांगी असतील हिरवीगार तर जास्त छान आपली भाजी तयार होते. आता माझी जी साताऱ्याची मैत्रीण आहे जयश्री भोसले, ती आपल्याला कृती सांगणार आहे. त्याप्रमाणे आपण हे खारं वांग तयार करणार आहोत. तिच्या तोंडूनच ऐकूया कृती आणि त्याप्रमाणे आपण बनवायला सुरुवात करायची आहे.
प्रथम तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते आणि मी माझी आजची रेसिपी भरलेलं खारं वांग कसं तयार करायचं ते मी आज तुम्हाला या व्हिडिओ मार्फत दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर मग आपण हे खारं वांग कसं तयार करायचं बघूया. तुम्ही हे खारं वांग तयार करायला घ्या आणि मग बघा या खाऱ्या वांग्याची भन्नाट चव. घरातील सर्वजण बोटी चाकत बसतील व हे खारं वांग कधी संपेल हे कळणार सुद्धा नाही. वांगी म्हटली की आमच्या कृष्णकाठची वांगी डोळ्यासमोर येतात. वांग्याचे प्रकारही तसे भरपूर आहेत. प्रत्येक ठिकाणी वांगी वेगवेगळ्या प्रकार प्रकारची बघायला मिळतात. त्यामध्ये मोठी काळी वांगी, भरताची वांगी याला म्हणतात, हिरवी वांगी, लांबट वांगी, गोल गरगरीत वांगी, हिरवी वांगी, मध्यम आकाराची करड्या रंगाची वांगी असे अनेक प्रकार आपल्या बघण्यामध्ये असतात. पण आपण इथे मध्यम आकाराची करड्या रंगाची वांगी घेणार आहोत. तुम्ही तुमच्याकडे जशी असतील तशी वांगी घेतली तरी चालतील, परंतु वांगी ताजी व टवटवीत असावी म्हणजे तिची चव छान येते, चव टिकून राहते. चला तर मग आपण एक खारं वांग तयार घेऊ तयार करायला घेऊया. प्रथम मी इथे हिरव्या करड्या रंगाची अर्धा किलो अशी वांगी घेतली आहे. ती प्रथम या वांग्याचे चार भाग कट करून वांग्याचं पूर्ण देठ न काढता अर्धच वांग्याचं देठ काढायचं. वांग्याच्या देठामध्ये जीवनसत्व किंवा चव ही भरपूर असते, त्यामुळे देठ कधीही काढायचं नाही. भरली वांग्याला जशी आपण वांगी कट करतो त्या पद्धतीने या वांग्याचे चार भाग करून घ्यायचे व ते एका पातेल्यामध्ये सर्व वांगी काप केलेली वांगी टाकायची व त्यामध्ये मीठ घालून स्वच्छ धुवून घ्यायची व ती पाण्यामध्येच ठेवायची. नंतर फोडणी करताना आपण ती काढून घ्यायची. खऱ्या वांग्यासाठी लागणारे साहित्य: सहा ते सात हिरव्या मिरच्या, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या, अर्धी वाटी सुकं खोबरं, एक दोन चमचे पांढरे तीळ, अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. फोडणीसाठी मोहरी, हळद, दोन मध्यम आकाराचे कांदे व बारीक चिरलेली कोथिंबीर, तसेच एक चमचा मीठ म्हणजेच चवीनुसार मीठ घातलं तरी चालेल. हे सर्व वाटण तयार करून घेणे. प्रथम हिरव्या मिरच्या, त्यामध्ये सहा पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, त्यामध्ये सुकं खोबरं घालून दोन चमचे तीळ घालायचे, अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घालायचे आणि हे सगळं कढईमध्ये परतवून त्याचं बारीक वाटण करून घ्यायचं. वांगी वाफवून घेतलेल्या राहिलेल्या शिल्लक राहिलेल्या तेलामध्येच आपण हे सर्व वाटण घालायचं आणि त्यामध्ये हळद मीठ टाकून पूर्ण परतवून घ्यायचं आणि परतवल्यानंतर ही आपली वा वांगी वाफवलेली आहेत ती त्यामध्ये टाकून द्यायची. त्याच्यानंतर ते वांग हलवून त्यामध्ये थोडासा पाण्याचा हपका दिला तरी चालेल. चवीनुसार मीठ घालायचं, कोथिंबीर घालायची आणि पूर्ण झाकण ठेवून वांग्याला पुन्हा एक चांगली वाफ देऊन घ्यायची. झालं, पूर्ण आपलं वांग तयार झालं.
एक आपल्याला सांगायचं राहिलं की तुम्हाला याच्यामध्ये जर आंबट काही आवडत असेल तर एकतर चिंचेचा कोळ किंवा कोकमचं आगळ तुम्ही घालू शकता, नाहीतर लिंबू. मी यामध्ये थोडासा कोकम आगळ वापरते, आंबट आवडतं म्हणून. आपण बघतोय की असं आपलं रसदार असं खारं वांग तयार आहे.
हे अशा पद्धतीने केलेले खारं वांग अतिशय सुंदर, चवीला पण भन्नाट असं लागणारं हे खारं वांग तुम्ही करून पहाच, मग तुम्हाला चांगला अनुभव येईल.
तुम्ही सुद्धा ते करून बघा. ह्या चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान व्हिडिओसह. धन्यवाद.